नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
माननीय मोहन भाऊ बागल, सौ माधवी मोहन बागल यांचा लग्नाचा वाढदिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्यातील आटपाडी तालुक्यातील वाघासारखे जगणारे, शिवबासारखे लढणारे राज्यस्तरीय आदर्श समाजसेवक, शिवस्वराज्य युवा संघटनेचे कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रामीण पंचायत समिती काळेवाडी, माननीय आदर्श ग्रामपंचायत समिती सौ माधवी बागल यांनी महाराष्ट्रातील गोरगरीब, निराधार, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, ज्यांना कोणी नाही अशा पडत्या काळात उपजीविका व्हावी म्हणून शासनातर्फे अनेक योजना राबवण्यात येत असतात. पण त्या अशिक्षित असल्याने अनेक माता बहिणींना, दिव्यांग बांधवांना अपुरी कागदपत्रे व अर्धवट माहिती यामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. पण महाराष्ट्र राज्यातील गोरगरीब, ज्येष्ठ महिला, दिव्यांग बांधव, वयोवृद्धां जिसका कोई नहीं होता है उसका खुदा होता है या उक्तीप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील आदर्श समाजसेवक माननीय मोहन भाऊ बागल, सौ माधवी बागल हे मदतीला धावून येतात. गेली अनेक वर्षापासून दिव्यांग प्रमाणपत्र लाभापासून वंचित असणाऱ्या अशा असंख्य लोकांना माननीय मोहन भाऊ बागल, सौ माधवी मोहन बागल यांनी महाराष्ट्र राज्यातील असंख्य लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, वसंत घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना, यशवंत घरकुल योजना, रमाई घरकुल योजना अशा अनेक गरजूंना लाभ मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला आहे. माननीय आदर्श समाजसेवक मोहन भाऊ बागल, सौ माधवी मोहन बागल यांनी त्यांच्या थोर कार्यासाठी विविध पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. त्यांचे हे समाजसेवेचे कार्य अविरत चालूच आहे. समाजातील अपेक्षित लोकांसाठी समाजातील उपेक्षित लोकांसाठी विविध योजनांचा लाभ मिळवून देतात. समाजातील निराधार, उपेक्षित, गोरगरीब, वयोवृद्ध, माता भगिनी, दिव्यांग बांधव यांच्यासाठी ते आधारस्तंभ बनले आहेत. अशा महान आदर्श समाजसेवक माननीय मोहन भाऊ बागल, शिवस्वराज्य युवा संघटनेचे कार्याध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य सौ माधवी मोहन बागल यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अमरसिंह बापूसाहेब देशमुख, युवा मंच काळेवाडी, दीप जय युवा शक्ती काळेवाडी, माननीय मोहनभाऊ बागल, युवा मंच काळेवाडी, शिवप्रतिष्ठान बागलपूर.
बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.